आज आपण सोडा नाही वापरलेला, इनो नाही वापरलेला, तसंच डाळीचं पीठ पण नाही वापरलेलं, तरी पण आपल्याच किचनमध्ये मस्त असा स्पॉन्जी असा ढोकळा तयार होत आहे. भरपूर जाळी असलेला मऊ लुसलुशीत आणि स्पंजसारखा ढोकळा आपल्या ह्या किचनमध्ये आज तयार करत आहोत आपण. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी माझे एक निवेदन आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे मी तीन वाट्या रेशनचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही कुठलेही तांदूळ घेतलेत तरी चालेल, फक्त इंद्रायणी तांदूळ घेऊ नका, तो जरा चिकट असतो, त्यामुळे आपल्याला ढोकळा किंवा इतर जिन्नस ह्या पिठापासून तयार होतात त्या व्यवस्थित होणार नाहीत. तर आता तीन वाट्या तांदळाला एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि तुम्ही एकाच वाटीचं माप असं ठेवा, म्हणजे कुठलीही एक वाटी घ्या आणि त्या मापाने तुम्ही हे सर्व जिन्नस घ्या. तर इथे पाव वाटी मी मुगाची डाळ घेतली, पाव वाटी मसूर डाळ घेतली आणि त्याच सारख्याच वाटीने अर्धी वाटी हरभरा डाळ घेतली. मस्त असं मिश्र डाळीचा आपला हा छान ढोकळा तयार होणार आहे आणि फर्मेंट करायलाही अगदी नॅचरल पद्धत आपण वापरणार आहोत. तर चला मग याला आता आपण स्वच्छ असं धुवून घेऊया. दोन तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे ना तांदळाला जो स्टार्च असेल ना तो पटकन असा निघून जाईल आणि आपला पदार्थ असा चिकट नाही होणार. काही नाही, थोडंसं पावडर वगैरे लावलेलीच असते आपण जे किराणातून आणतो, तर असं स्वच्छ धुवून घेतलं ना सर्व हे असं क्लीन होतं आणि पदार्थही छान होतो. धुतल्यानंतर आपलं हे सर्व जिन्नस चांगले असे बुडतील, म्हणजे तीन ते चार इंच वरपर्यंत पाणी राहील इतकं पाणी घालायचं आहे. आणि याला आता झाकण ठेवून आपण आता हे सर्व जिन्नस आपण सहा ते सात तास चांगलं असं भिजू देऊया, म्हणजे डाळी अशा मऊ पडतील आणि आपण जेव्हा मिक्सरला दळू ना तेव्हा असं मस्त मऊसूद असं लोण्यासारखं पीठ आपलं तयार होईल. तर चला इथे मी हे सर्व दळून घेतलेलं आहे. अगदी मऊसूद दळायचं आहे, अजिबात रवेदार दळायचं नाही. तर इथे सर्व पीठ आपलं छान असं दळून झालेलं आहे. हे पीठ मी एका पातेल्यात काढून घेते आणि म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येतो. तर आता बघा ह्या पिठात मी ह्या चमच्याने दोन चमचे मीठ घातलेलं आहे, म्हणजे हा चमचा चहाच्या चमच्यासारखा आहे. तर तुमच्याकडे जर मीठ कमी जास्त जसं खात असतील त्या प्रमाणात घाला आणि याला चांगलं असं पाच ते सहा मिनिट चांगलं फेटून घेतलेलं आहे, म्हणजे छान अशी हवा भरली गेली आहे मस्त असं फर्मेंट होण्यासाठी. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे आता या पिठाला फर्मेंट होण्यासाठी आठ ते नऊ तास सहज लागतील. एखाद्या गरम जागी तुम्ही ठेवा, म्हणजे एखाद्या कपाटात वगैरे, म्हणजे खूप छान असं फुलून येईल. बघू शकता आपलं पीठ खूप मस्त असं फुलून आलेलं आहे, अगदी वरपर्यंत पातेलं भरून गेलेलं आहे. म्हणजे ह्या फर्मेंट झाल्यामुळेच आपल्याला इथे ना दही वापरायची ना सोडा वापरायचा ना इनो वापरायचा आहे. अशा हे पद पद्धतीचं पीठ आपण करून घेतलेलं आहे.
आता मी मला जेवढा ढोकळा करायचा आहे तेवढं मी पीठ एका वाडग्यामध्ये काढून घेतलेल्या पिठाचे आपण आप्पे करू शकतो, इडली करू शकतो, डोसे करू शकतो. हे पीठ मी चांगलं असं फेटून घेते. दोन ते तीन मिनिट चांगलं असं पीठ आपण फेटून घेतलेलं आहे आणि यात आता आपण हळद घालायची आहे कलरसाठी. आता कलरसाठी हळद मी इथे पाव चमचा घातली आहे. मला थोडा कलर डार्क नको होता, तुम्हाला जर अजून डार्क कलर हवा असेल थोडी अजून हळद वाढवली तरी चालेल. पुन्हा आपण हळद घालून मिक्स करून घेतले. मीठ मात्र आपण आधीच टाकून घेतलेलं असले, आता मीठ घालायची गरज नाही. आणि एकत्र एका वेळेस मीठ टाकल्यामुळे काय आहे, इतर जे पदार्थ करू ना तेही खूप छान होतील. इथे मी पीठ असं मिक्स करण्याच्या आधी पाणी उकळायला ठेवलेलं होतं भांड्यामध्ये. पाण्याला चांगली उकळी आली, त्यानंतर हा ताट घातलेला आहे, म्हणजे हे पॅन एक प्रकारचं घातले. तुम्ही कुठलंही पॅन घातलं तरी चालेल किंवा एखादं पातेलं पसरट घातलं तरी चालेल. याला चांगलं तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये आता हे बॅटर घालून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी न येता जर आपण हे बॅटर घातलं तर आपला हा ढोकळा खाली बसून जाईल, स्पॉन्जी होणार नाही. म्हणून ही खबरदारी नेहमीच घ्यायची, कारण ना उकळी आली ना तर पटकन हा पदार्थ फुलून येतो. तर आता इथे आपलं बॅटर घालून झालेलं आहे. वरून थोडीशी अशी चटणी टाकलेली आहे, खूप छान दिसतं याच्यामुळे. झाकण ठेवून फुल आचेवर पाच ते सात मिनिट चांगलं असं वाफवून घ्यायचं आणि याला आपण चेक करू शकतो. बघा तुमच्या गॅसच्या फ्लेमवर पण अवलंबून असतो. तर बघा इथे पाच ते सात मिनिटांनी मस्त असं पीठ फुलून आलेलं आहे, ढोकळा मस्त असा फुलून आलेला आहे आणि मी चमचा घातला आहे, त्याला अजिबात पीठ चिटकलेलं नाही आहे. तर आता आपण याला तडका तयार करूया. तडका तयार करण्यासाठी इथे मी घातलेलं आहे तेल, दोन पळ्या तेल, टेबलस्पूनमध्ये म्हणाल तर तीन टेबलस्पून येईल. आता जिरं घातलं अर्धा चमचा आणि मोहरी घातली अर्धा चमचा. जिरे मोहरी छान तडतडलं, त्यामध्ये गॅस मात्र बंद करायचा आणि नंतर कढीपत्ता घालायचा, कारण कढीपत्ता जळून जातो आणि त्याचा हिरवा कलर मात्र राहत नाही. तर आता नंतर इथे कोथिंबीर घातलेली आहे, म्हणजे हे जे हिरवे जिन्नस आहे ते मी नंतर घालते गॅस बंद करून घेतल्यावर. तर आता आपली कोथिंबीर यामध्ये घालून झालेली आहे. अशा पद्धतीचा तडका केला ना खूप छान चव आपल्या ह्या कढीपत्त्याची तेलात उतरते. तर आता यामध्ये मी पाव ग्लास पाणी घालणार आहे. कपाने घेणार असाल तर एक कपाला थोडंसं कमी घ्या. आणि आता हे पाणी चांगलं असं उकळी येऊ द्यायचं आहे आपल्या. यामध्ये मी साखर घालणार आहे. इथे आता घातलेली आहे मी ही दळलेली साखर आहे माझ्याकडे, तुमच्याकडे जाड साखर असेल तीही घातली तरी चालेल. इथे मी एक चमचाभर साखर घातलेली आहे आणि आमच्याकडे जरा गोड कमी खाल्लं जातं त्यामुळे ना मी इथे साखर थोडी कमी वापरली. इथे साखर तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकतात, तीन ते चार चमचे किंवा तीन चमचे फक्त घातली तरी चालेल. आता उकळी आल्यानंतर साखरही विरघळेल आणि तसंच जिरे, मोहरी आणि कढीपत्ता आणि कोथिंबीरचा मस्त अर्क उतरेल. आता बघा मस्त असं आपला तडका तयार झालेला आहे आणि ते सर्व सिरप आपण आता ह्या आपल्या ढोकळ्यावर घालणार आहोत. ढोकळा मस्त गार झाला की नंतरच काढायचा. आता बघा साईडला करून घेऊया. खूप मस्त ढोकळा आपला तयार आहे.
चला आता याला आपण कट करून घेऊया. आता चाकू पण बघा किती अगदी व्यवस्थित जात आहे. आता हा ढोकळा तुम्हाला हव्या त्या आकारात कट करून घेऊ शकतात. तर इथे मी चौकोन तुकडे केलेले आहेत. तर आता आपण जो तडका सिरप तयार करून घेतलेला आहे ते घालून घेऊया. म्हणजे हे पाणी जे आहे ना थोडंसं गारू द्यायचं आणि मग घालायचं, म्हणजे ना पूर्ण आपल्या ह्या ढोकळ्यामध्ये हे मुरेल. सगळं पाणी घालून घ्यायचं कडेकडेने आणि जिथे जिथे तुम्ही कट केलं आहे ना तिथे पण घालायचं. म्हणजे अगदी एकसारखं हे आपलं शुगर सिरप तडका जाणार आहे. म्हणजे आता याला काय नाव तुम्हाला द्यायचं ते तुम्ही देऊ शकतात. मला छान वाटलं हे बोलायला म्हणून मी तुमच्याबरोबर हे शेअर केलं. तर बघा आता मस्त असा आपला सर्व सिरप टाकून झालेला आहे, सर्व तडका टाकून झालेला आहे. आणि बघू शकता एक नंबर असं मस्त खालून बघा अजिबात खाली लागलेला नाही आणि झालाही किती छान आहे. वाव, एक नंबर झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा. बघू शकता किती छान असे स्लाइस पण झालेले आहेत आणि स्पॉन्जी पण झालेला आहे. अगदी एकसारखा सगळा निघाला आहे. तर आता आपण एक स्लाइस बघूया कशी स्पॉन्जी झालेली आहे. किती मस्त अशी जाळीदार आणि स्पॉन्जी असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. वाव, एकच नंबर. बघू शकता आतमध्येपर्यंत अगदी जाळी तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हा ढोकळा करू शकतात आणि याचेच आपण इडली पण करू शकतो किंवा डोसे पण करू शकतो. म्हणजे थ्री इन वन रेसिपी तुम्ही ह्या एकाच पिठापासून नक्की करू शकतात. तर हा मी जो ढोकळा केलेला आहे किंवा ढोकळ्याची जी रेसिपी तुम्हाला शेअर केली कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि अजून एक लाईक करायला मात्र विसरू नका. हं, पुन्हा भेटूया छानशा रेसिपीमध्ये पुढच्या आपल्या.